रंगपंचमी सत्संग सोहळा संत सद्गुरू विदेही माऊली मोतीराम बाबा आत्मप्रवर्तक मंडळ संग्रामपूर व पंचक्रोशीतील गुरुबंधू गुरुबहिणी यांच्या उपस्थितीत आणि सहकार्याने सालाबादाप्रमाणे चालत आलेला रंगपंचमी सत्संग सोहळा अतिशय भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात संपन्न झाला. संत परंपरेचे महत्त्व आणि सद्गुरूंच्या कृपेचा महिमा अनुभवताना भाविकांनी हर्षोल्हासात सोहळ्यात सहभागी होऊन नामस्मरण, प्रवचन, भजन, कीर्तन यांचा लाभ घेतला. गुरुकृपेचा स्नेहसंपन्न रंग प्रत्येकाच्या हृदयात भिनला आणि हा सोहळा भक्तिमय स्नेहबंध अधिक दृढ करणारा ठरला. सत्संगाच्या या शुभप्रसंगी उपस्थित सर्व गुरुबंधू गुरुबहिणींचे तसेच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनःपूर्वक आभार.